नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, खूप विद्यार्थी वाट पाहत होते ठाणे महानगरपालिकाची जाहिरातीची. तर त्यासाठी मित्रांनो सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी जाहिरात निघालेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे आणि सर्वात अगोदर ही तुम्हाला माहिती देत आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, गट क व गट ड साठी ही जाहिरात आहे. तर यासाठी पदासाठी सरळसेवा मित्रांनो सरळ सेवेने हे पदे भरली जाणार आहेत. तर यासाठी जाहिरात निघालेली आहे. तर सविस्तर आपण जाहिरात पाहणार आहोत. तर पहा, ठाणे महानगरपालिका आस्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळसेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा तर इत्यादी सेवामधील आहेत. भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण सतराशे त्र्याहत्तर पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तर जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र इच्छुक उमेदवारांनी ठाणे महानगरपालिकेचे मित्रांनो हे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर ही जाहिरात प्रसिद्ध मित्रांनो झालेली आहे. तर स सविस्तर मित्रांनो जाहिरात आलेली आल्यानंतर ही आपण कव्हर करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो प्रत्येक पदानुसार शैक्षणिक अर्हता ही कळेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तेही मित्रांनो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पहा मित्रांनो, जाहिरातीमधील जे पदे आहेत, प्रशासकीय सेवेमधील पदे आहेत, अग्निशमन सेवेमधील पदे आहेत, शिक्षण सेवेमधील पदे आहेत, वैद्यकीय सेवा याचीही मित्रांनो पद आहे पदे आहेत, निमवैद्यकीय सेवा याची पदे आहेत. आणि ही मित्रांनो जाहिरात गट क व गट ड साठी आहे. तर एकूण सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर यामध्ये सहाय्यक परवाना निरीक्षक, लिपिक तथा टंकलेखक, लिपिक लेखा, कनिष्ठ अभियंता असे मित्रांनो विविध पदांसाठी अशी जाहिरात आहे. चौसष्ट मित्र पासष्ट मित्रांनो पदे आहेत आणि यासाठी किती जागा आहेत तर मित्रांनो सतराशे त्र्याहत्तर जागा आहेत. यामध्ये सहाय्यक परवाना निरीक्षकचे दोन जागा, लिपिक तथा टंकलेखक यासाठी त्रेपन्न जागा, लिपिक लेखा यासाठी मित्रांनो बत्तीस जागा असे विविध पदांसाठी मित्रांनो ही जा जाहिरात निघालेली आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सहाय्यक अग्निशमक सेवा केंद्र अधिकारी यासाठीही मित्रांनो तेरा जागा आहेत. तर चालक यंत्रचालक या यासाठी मित्रांनो दोनशे सात जागा आहेत. आणि याची मित्रांनो यासमोरच तुम्ही पेमेंट ही पाहू शकता. पेमेंट जे आहे ते सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी दिलेली आहे.
तर पहा मित्रांनो, येथे अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि लास्टची डेट आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस असेल. तर मित्रांनो, फॉर्म भरायला सुरुवात होईल बारा ऑगस्टपासून आणि दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस मित्रांनो लास्ट डेट असेल. तर जाहिरातीमधील बाबींसाठी या विचारणा करण्यासाठी helpline number, email I D हे ते मित्रांनो दिलेले आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्याप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, जी प परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या दिनांकाच्या मित्रांनो सात दिवस अगो अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र मिळेल. तर परीक्षा दिनांक, वेळ इत्यादी प्रवेश प्रवेशामध्ये प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या केल्या जातील. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी महानगरपालिकेच्या मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे W W W dot Thane city dot G O V dot in या अधि अधिकृत संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध करण्यात येईल. तर आकारण्यात येणारे शुल्क पहा, या परीक्षेसाठी शुल्क कसे असणार आहे. तर एक हजार रुपये मित्रांनो अराखीव प्रवर्गासाठी आहे आणि नऊशे रुपये मागास प्रवर्ग, अनाथ प्रवर्ग यांच्यासाठी आहे. तर माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक व यांच्यासाठी शुल्क माफ राहील. तर अर्ज व परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरणे आवश्यक आहे. तर उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावयाचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करणे करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरायचं आहे. तर मित्रांनो, एकापेक्षा अधिक तुम्हाला पदांसाठी अर्ज करायचा असेल तर वेगवेगळ्या पदासाठी मित्रांनो वेगवेगळे परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचे आहे, तर आणि वेगळा अर्ज करायचा आहे. तर परीक्षा शुल्क ना परतावा नॉन रिफंडेबल आहे. तर ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. तर कोणत्याही कारणास्तव पदभरती स्थगित स्थगित झाल्यास उमेदवारांचा परीक्षा शुल्क परत करण्यास येणार नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत तपशील तसेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट देण्यात या यांची यावी. तसेच संवर्गनिहाय भरावयाची पदे, पदांचा तपशील, वेतनश्रेणी, वयोमर्यादा, वयोमर्यादा शिथिलता, निवड प पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाच्या तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षा शुल्क, अर्ज पद भरणेबाबत मार्गदर्शक सूचना इत्यादी बाबींचा तपशील ठाणे महानगरपालिकेचे येथे मित्रांनो दिलेला आहे संकेतस्थळ. तर या संकेतस्थळावर मित्रांनो पदानुसार शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर मित्रांनो, तीही जाहिरात आणि आलेली नाही सविस्तर संकेतस्थळावर, तर ती आल्यानंतरही आपण तीही कव्हर करणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.